लोकशाहीचा रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र औसा तालुक्यातील येथे अखंड हरिणाम सप्ताह संपन्न पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह साजरा लातूरच्या औसा तालुक्यातील कुमठा येथे गेल्या शेकडो वर्षापासून पारंपरिक चालत असलेला अखंड हरिणाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा रविवारी पार पडला दरवर्षी कुमठा ग्रामस्थांच्या वतीनं अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं या सप्ताहामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण काकडा रती गाथा भजन प्रवचन हरिपाठ नामजप यासह हरिकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कुमठा येथील सप्ताहामध्ये काल्यानिमित्त कुमठा गावात प्रति पंढरपूरप्रमाणे गर्दी होऊन काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण वास्कर महाराज पंढरपूर यांच्या सुश्राव्य वाणीतून भाविकांना कीर्तनाचा आनंद घेता आला व काला फोडून रुचकर अशा महाप्रसादाने सप्ताहाची सांगता करण्यात आली यावेळी सप्ताह कमिटी सदस्य सरपंच उपसरपंच भजनी मंडळासह कुमटा गावातील ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते मनोर बसते गावकडा तालुका जिल्हा जातो हे आमचं हनुमान मंदिरात असणारा जालगुर असं आमचं ग्रामबाई हनुमान मंदिर आहे आणि या हनुमान मंदिराच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण साजरा करतो आणि अनादिकालापासून आमचे वडील आजोबा पंजोबा कधी त्यांनी चालू केलेलं आहे की तेव्हापासून आज असणारा हा सप्ता आम्ही चालू केलेला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये भूकंप घालण्याच्यानंतर जे आम्ही थोडं पट्टी घरच्या घरी पाणी आणायचं जेवण करायचं तशा पद्धतीने आम्ही हा सप्ताह शिकवलेला आहे आणि त्याच्यानंतर लोक आता उत्स्फूर्त असा असणारा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि वर्षाला अशी असणारी पट्टी करू लागले आणि इतिहास असणारे या ठिकाणी भरपूर अन्नदान या ठिकाणी करू लागले आणि व प्रतिवर्षाप्रमाणे वरचेवर वरचेवर आमच्या या हनुमानांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहेत आणि त्यानिमित्तानं आता आमचा हा सप्ताह म्हणजे भरपूर अशा पथाने उत्साहानं सर्व लोक अशासाठी साजरे करू लागले पूर्वी आम्ही काय करायचं हा सप्ताह एक महिन्याचा चालू ठेवायचा तीस दिवस आम्ही सप्ताह करायचा तीस दिवस हरिपाठ कीर्तन काकडा असा प्रारंभ प्रोग्राम होता पण पुन्हा पुन्हा आता असणार त्याच्यानंतर हे एक महिना होत नाही म्हणून आम्ही सात दिवसाचा सप्ताह होते या ठिकाणी पन्नास वर्षांपासून सात दिवसाचा सप्ता आम्ही चालू केला आणि सात दिवसाच्या सप्ताहामध्ये पूर्ण गाव या ठिकाणी ग्रामदैव हनुमान मंदिराच्या ठिकाणी येतं आणि सैवासा आपल्या आपल्या पद्धतीनं कोण अन्नदान करतं आहे कोण प आर्थिक या रूपाने असताना आम्हाला सहकार्य करत आहे या ठिकाणी आम्ही यावर्षीचा असं असताना बारा तारखेला हा सप्ता सुरुवात केला सगळं शिर्क जागरणपणे होत असताना आमच्या या सप्ताहाचे आज असा असे सांगात आहे रात्री असा असताना सहावा शेवटचं झालं हरिभक्त्यपूरकर यांचा असा शेवटचं चिंतन या ठिकाणी झालेला आहे आणि त्याच्याच त्याच्या हा काला झालेला आहे आणि काला संपन्न या ठिकाणी रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव लातूर